Bunty Patil साहेबांचे आपले वडील काय हे मुळातच इथले राहते आहेत, स्थानिक आहेत आणि ते गर्भश्रीमंत आहेत.
स्थानिक.
त्यामुळे त्यांच्यावरती कोणी असा आक्षेप करणं हे खरोखरच लांछनास्पद आहे.
सामान्य कार्यकर्ता फक्त वर जाऊन दे हीच अपेक्षा आहे साहेब.
विद्यमान खासदार कोण आहेत आपले?
भाऊजाई Dhananjay Mahadik,
घरानं तुम्ही जे म्हणताय जे राजांना बंटी साहेबांनी सपोर्ट करून त्यांना खासदार केलं, लक्षात घ्या. त्यामुळे बंटी साहेबांना तिन्ही सपोर्ट रस्तेचे आहेत. त्यांच्या आम्हाला इथं ज्यावेळी आमच्या मतदारसंघात वगैरे येतात, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आता इथं लोकलमध्ये तुम्ही बघा, मी पुढे जातो. याचा अर्थ काय म्हणजे त्यांना पुढे जायचं आहे, लोकसभेपर्यंत जातील किंवा आणि काहीतरी.
तुम्ही आरेरावीची भाषा नम्रता असावी, उमेदवाराच्या ह्याच्यामध्ये एक नम्रता असावी, सौजन्य असावं. बाळांनो, विद्यमान खासदार करतात.
अरे रवीची भाषा कोण करते?
महाडिक हे पंढरपूरहून आलेले आहेत,
बर. हम्म.
हे तुम्हाला माहीत नसेल तर मी बोलते तुम्हाला.
बर बर सांगा काय काय.
हां, त्यामुळे इथं ते स्थायिक झालेत.
हम्म.
आणि डी वाय पाटील म्हणजे Bunty Patil साहेबांचे आपले वडील काय हे मुळातच इथले राहते आहेत, स्थानिक आहेत आणि ते गर्भश्रीमंत आहेत.
वडील स्थानिक.
त्यामुळे त्यांच्यावरती कोणी असा आक्षेप करणं हे खरोखरच लांछनास्पद आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण हा जो वाद आहे हा मिटायला पाहिजे का नाही मिटायला पाहिजे, काय वाटतं? किंवा मिटेल किंवा नाही मिटेल पुढे जाऊन?
हा मिठेल असं वाटत नाही, नाही
मिटेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे कोल्हापूरकरांचं नुकसान किती होते मग?
नुकसान होतंय की.
हम्म.
पण तुम्ही आरेरावीची भाषा नम्रता असावी, उमेदवाराच्या ह्याच्यामध्ये एक नम्रता असावी, सौजन्य असावं. बाळांनो, विद्यमान खासदार करतात.
अरे रवीची भाषा कोण करते? विद्यमान खासदार.
हं?
बर.
आणि त्यांच्या भाऊजाई Dhananjay Mahadik काय राज्यसभेवर,
विद्यमान खासदार कोण आहेत आपले? बर. राज्यसभेवर. हां. आणि लोकसभेला?
लोकसभेलाच गेलेत ना आपले धनंजय, राज्यसभेवर गेलेत काय.
नाही नाही. हां.
आणि शाहू महाराज आपले जे आहेत काय विद्यमान आहेत आपले इकडचे.
शाहू महाराज विद्यमान आहेत आता. हां.
तर मला त्यांना सांगायचं आहे, शौमिका ज्या वेळेला रा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या काय, मी अध्यक्ष आहे असा मीपणा सोडावा,
हम्म. हम्म. बर.
मीपणा त्यांनी सोडावा. आणि एक महिला ज्या वेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला महिलांच्या अपेक्षा वाढल्या जातात ना, तर तसं इथं काहीच झालं नाही.
हम्म. हम्म.
आज गेल्या गेल्या पंचवार्षिकला आपल्या सत्यजित आबांची म्हणजे मिसेस इथं आल्या होत्या. आज मला वाटते एक दोन तीन दिवसापूर्वीच ऋतुराजांनी त्यांच्या मिसेस आपला दौरा त्यांनी पूर्ण केला.
बर.
तसं या भागामध्ये आज सात दिवसानं इलेक्शन आहे. अमोल महाडिक कधी फिरलेत का? त्यांची मिसेस कधी फिरले का? त्यांनी या भागात आले का? आपलं का आपला भाग आहे हा आणि याच्यामध्ये येणं त्यांचं प्रथम कर्तव्य आहे. आणि अडचणी जाणून घेणं, तुम्ही कार्यकर्त्यांमार्फत जे विचारणा केली जाते, आज आमचे वास्कर साहेब आहेत ते येत आहेत, मग तुम्ही तुमच्या लेवलवर नगरसेवक म्हणून तुम्ही तेव्हा हे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी असू.
हम्म. हम्म. तर बंटी आणि Munna Mahadik हे दोघं राजकारण साईडला सोडलं तर माणूस म्हणून नेमके कसे आहेत?
हां हां Bunty Patil.
नाही, दोघं दोघांच्या बद्दल बोलायचं झालं, दोघं माणूस म्हणून नेमके कसे आहेत राजकारण साईडला सोडलं तर?
हां हां Bunty Patil साहेब हे सगळ्यात हिरिरीनं, कोविड असू दे, तुमचा हे असू दे, पूरग्रस्त असू दे, तुमचं सुखदुःख असू दे, हे त्यांच्या कानावर वार्ता गेली की ते लगेच येतात तिथं.
हं. हं. बर. आणि महाडिक साहेब?
महाडिक साहेब नाहीत आलेले.
हं.
महाडिक साहेब काय करतात तर त्यांच्या ज्या मिसेस आहेत अनुराधा, तर त्या महिला गट बचत गट चालवतात.
काय करतात? हं.
तर त्यांच्यामार्फत हे सगळं जे प्रक्रिया चालवली जाते, तर ही प्रक्रिया म्हणजे तो ती जितके म्हणजे ज्याचं कर्म त्याच्याबरोबर येणार ना, त्यामुळं त्या व्यक्तीला मिसेसना मिळतंय म्हणून मी त्याचा फायदा मी घ्यावा, हे म्हणजे बरोबर नाही.
हं. हं, हं, हं. बर. हं. मग काय म्हणायला पाहिजे, महाडिकांचं राजकारण संपतंय म्हणायला पाहिजे का मतदारसंघात, जिल्ह्यातनं?
संपतंय असंही नाही.
महाडिक नेमके कुठे आहेत आता?
आत्ता जे आहेत ते विषम पातळीवर आहेत.
विषम पातळीवर.
तिकडं मोदी आपल्याला देतोय याचा तुम्ही भांडवल करून जर तुम्ही म्हणत असाल की आम्हाला मत द्या, तर हे चुकीचं आहे.
हं. हं. मग ते निवडणूक का लढवत नाहीत नेमकी विधानसभेची?
जो माणूस आमदार झाला, ज्यांनी पुतण्याला आमदार केलं, आता त्यांची हीच अपेक्षा आहे की खालची लोक वर येऊ देत, सगळं पद मला नको.
मग ते विधान परिषदेवरती आमदार आहेतच की मग.
आहेतच की, मग त्यांची ताकद आहे.
हां. लोकांच्यातून निवडून जाण्याची ताकद आहे का नाही बंटी साहेब?
आहे आहे शंभर टक्के.
मग निवडणूक का लढवत नाही साहेब?
सा सामान्य कार्यकर्ता फक्त वर जाऊन दे हीच अपेक्षा आहे साहेबांची.
दादांशी बोलतो. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभव जाधव.
काय सांगाल या बाबतीत?
आता बंटी साहेबांनी दोन हजार नऊ पासून इलेक्शनमध्ये आहेत. त्याने आता ते त्यावेळी इलेक्शन लढली, त्यानंतर एकदा पडले, परत त्यांनी विधानसभेला निवडून आले विधान परिषदेवर.
होय. हं.
त्यानंतर आता त्यांचे पुतणे ऋतुराज दादा आहेत, ते आता त्यांची दुसरी टर्म.
होय. होय.
ते आता शेवटी पद आणि घर एकच असल्यामुळं ते त्यांनी त्यांना स्कोप दिला आणि त्यांचं लोकमत चांगलं झालं आहे.
हं.
त्यातनं आता ते स्वतः प्रचार करतात, स्वतः सगळ्या गोष्टी. ऋतुराज दादा बंटी साहेबांसारख्याच सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचे कामकाज, त्यांचं बोलणं चालणं सगळ्या गोष्टी बंटी साहेबांसारख्याच आहेत.
बर.
त्यामुळे आता बंटी साहेबांना मला वाटत नाही त्यांनी ते विचार करत असतील.
इलेक्शनला जर उभे राहिले तर लोकांना काय वाटतं, म्हणजे दक्षिण मधल्या उभं राहावं की नाही लोकसभेला, विधानसभेला, सॉरी,
शंभर टक्के शंभर टक्के त्याला काय शंभर टक्के म्हणजे काय
म्हणजे विधान परिषद सोडून द्या, तिकडे राजीनामा देऊन किंवा पुढच्या पंचवार्षिकला लोकां
विधान विधान परिषद सोडून लोकसभेला जरी उभारले लोकसभेला जरी उभारले तरी दक्षिण असू दे उत्तर असू दे त्यांना जिल्हा म्हणजे अख्ख्या जिल्ह्याचे नेते आहेत ते, जिल्ह्याचे नेते आहेत आणि त्यांना जिल्ह्यातनं नेहमी चान्स मिळणार.
लोकसभेला बर जिल्ह्याचे नेते आहेत. मग या जिल्ह्याच्या नेत्याचं राजकारण कोण संपवतंय?
संपवायचा काही विषय नाही, हे ह्या गोष्टी चालूच राहणार.
हम्म.
त्यांचं त्यांचं काम चालू आहे.
हम्म.
म्हणजे बंटी साहेबांचं लोकसंपर्क असू दे किंवा ऋतुराजदादांचा लोकसंपर्क असू दे, त्यांचा मंडळांबरोबरची अटॅचमेंट, लोकांबरोबरचे अटॅचमेंट ह्या गोष्टी ह्या चालूच राहणार आहेत.
हम्म.
आणि समाजकार्य, राजकारण ह्या गोष्टी काय संपणार नाहीत, ह्या चालूच राहणार आहेत, दिवसेंदिवस पुढेच जात राहणार आहेत.
मग राजघराण्याकडून बंटी साहेबांचा गेम किंवा त्यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला जातोय असं काही वाटतंय का?
नाही नाही हे कसं आहे, या अजिबात नाही. हे कसं आहे, लोकांच्या बोलीभाषेतनंच ह्या गोष्टी सगळ्या बाहेर येतात.
हम्म. हम्म, हम्म.
तुमच्या आमच्यातनंच ह्या गोष्टी न्यूजवाल्या न्यूजमधनं ह्या गोष्टी वेगवेगळे प्रश्न उत्पन्न केले जातात, त्याचे शंभर <laughs> उत्तर येतात.
पण असं काय आहे का मतदारसंघात किंवा कार्यकर्त्यांमध्ये?
असं काय नाही, असं अजिबात वातावरण नाही. आणि हे बंटी साहेबांचं राजकारण संपवणे हे कुठंच विषय नाही.
बंटी राजघराणं तुम्ही जे म्हणताय, जे राजांना बंटी साहेबांनी सपोर्ट करून त्यांना खासदार केलं, लक्षात घ्या. त्यामुळे बंटी साहेबांना त्यांनी सपवायचं काय प्रश्नच येत नाही.
बंटी साहेबांची ताकद किती आहे मतदारसंघ म्हणजे जिल्ह्याभर?
फुल फुल पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा नादच करायचा नाही.
पश्चिम महाराष्ट्रात नादच करायचं नाही.
हो, नादच करायचा
मग एवढं जर असं असेल तर मग ते लोक विधानसभेला उभं करत नाहीत.
हो. आता त्यांनी त्यांच्या त्यांच्या भावांच्या मुलग्याला पुढे आणले ना, त्यांनी काय इथं त्यांच्या आम्हाला इथं यावेळी आमच्या मतदारसंघात वगैरे येतात, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आता इथं लोकलमध्ये तुम्ही बघा, मी पुढे जातो.
हा,
याचा अर्थ काय म्हणजे त्यांना पुढे जायचं आहे, लोकसभेपर्यंत जातील किंवा आणि काहीतरी.
पुढं Bunty Patil घाबरत तर नाहीत ना लोकांच्यातून निवडून यायला?
अरे प्रश्नच नाही साहेब, सोडून द्या, <laughs> प्रश्नच नाही.
हम्म? हा? काय वाटतं
नाही नक्की त्यांचा काय नादच, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा नाद करायचा नाही.
विधान परिषद काय म्हणताय?
कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही उभारून देत शंभर टक्के अगदी निवडून येणार.